हॅलो. अ, या थोड्याफार दिवसांमध्ये ना मला माझ्या सगळ्या मैत्रिणी विचारतायत की तू अशी का झाली आहेस? <laughs> जस्ट लाईक की म्हणजे तू कोणाच्यात मिक्स का होत नाही आहेस किंवा अं, हां, म्हणजे जसं तू होतीस तशी तू आता आम्हाला का वाटत नाही आहेस? तर रिॲलिटी चेक म्हणतो ना आपण, असं काहीतरी घडलंय माझ्यासोबत. मला असं आणि खूप लोकांचं असं असू शकतं की आपण जेवढे समोरच्याला इम्पॉर्टन्स देतोय ना, तेवढं तो आपल्याला नाही देत आहे. हं. फ्रेंड्स असू दे, फॅमिलीज असू देत, फॅमिलीचा तर काही विषयच नाही आहे सोडा, तरी पण रिलेशनशिप्स असू देत कोणतेही, बट नाही. समोरचा माणूस जर कंटिन्युअली तुमच्यासोबत खोटं बोलतोय, त्याला नको आहे तुम्ही. लांब व्हा अशा माणसापासून आणि स्वतःचं हे आहे ना, ते खूप छान राहील. हे छान राहिल्यामुळे आपलं मनसुद्धा छान राहील. सो जर चांगलं जगायचं असेल, असल्या माणसांना आयुष्यातनं काढून टाका. दुसरा ऑप्शन नाही आहे. ती कधीच बदलणार नाहीत, ती कधीच त्यांची चूक मान्य करणार नाहीत. त्यांना सोडून द्या. आपलं पूर्ण आयुष्य आपली वाट बघतंय. शांततेनं आणि सुखानं जगा. Bye bye.